नमस्कार मित्रांनो, aboli या अतिशय गाजलेल्या मालिकेतून श्रेयस हे पात्र साकारत घराघरात पोहोचलेला मराठी अभिनेता म्हणजेच madhav deochake. ईश्वरी हे त्यांचे पहिले चित्रपट होते. त्याने आजवर देवयानी, सरस्वती, सावधान इंडिया, तुझं माझं जमेना, हमारी देवरानी या टी व्ही सिरियलमध्ये दर्जेदार भूमिका साकारल्या आहेत. तसेच माधव याने पोस्टर बॉईज, एकुलती एक, रानटी या चित्रपटात देखील आपल्या अभिनयाची छाप पाडली आहे. इतकंच नव्हे तर तो बिग बॉस मराठीमध्ये देखील झळकला आहे. तर आज आपण अशा हरहुन्नरी अभिनेत्याच्या पत्नीविषयी जाणून घेणार आहोत. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. मित्रांनो, अभिनेता madhav deochake याच्या खऱ्या आयुष्यातील पत्नीचे नाव भाग्यश्री असून त्यांनी डिसेंबर दोन हजार चौदामध्ये प्रेमविवाह केला आहे. भाग्यश्री या देखील कलाविश्वात सक्रिय असून सुप्रसिद्ध अभिनेत्री आहेत. तर तुम्हाला दोघांची जोडी कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.